तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अर्जुन सायली तिसरी स्टेप उचलताना आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, तुम्हाला आठवत असेल, मागे रविराज एकदा बोलला होता की बाबू नावाचा जो ड्रायव्हर आहे ज्याने हा ॲक्सिडेंट केला होता तो रविराजला भेटला, त्याने माफी मागितली, पण महिपतचं नाव घेण्यापूर्वी तो मेला होता. आणि तीच लिंक पकडत अर्जुन सायली महिपतला फोन करतात आणि त्याला पुन्हा ॲक्सिडेंटची आठवण करून देतात. मात्र यावेळेस महिपत चिडला असतो. तो म्हणतो, मी अशा पोकळ धमक्यांना घाबरत नाही बरं का. मग मात्र अर्जुन म्हणतो, ठीक आहे, मी तुला पुरावाच देतो. ज्या ठिकाणी ॲक्सिडेंट झाला होता त्या ठिकाणचं लोकेशन तुला पाठवतो, तू तिथे येऊन बघ. आणि मित्रांनो, मग लोकेशनवर पोहोचतो महिपत. अर्जुन सायली झाडामागे लपून बघत असतात. मग महिपत जसा त्या लोकेशनला येतो, ते काय करतात दोघे बाबूचं चेहरा असलेला पोस्टर त्याच्यासमोर आणतात आणि तो बाबू म्हणत तिथून निघून जातो. मग या दोघांना पक्की खात्री होते की महिपत जर बाबूला ओळखत असेल तर नक्कीच महिपतचा आणि बाबूचा काहीतरी संबंध आहे, कारण की बाबूने ॲक्सिडेंट केला मग कदाचित तो महिपतच्या सांगण्यावरूनच केला असेल. आता पुढे काय होतं हे आपल्याला बघायचं आहे, पण त्याकरता चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला, मालिकेत पुढे काय होईल कमेंटद्वारे कळवून व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.